शेतकरी मित्रांनो, हळदीचे दर पुन्हा वाढणार आणि कशामुळे वाढणार, दोन हजार सव्वीसमध्ये कसा राहील हळदीला भाव, पहा सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, वसमत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मोंढ्यात हळदीच्या दरात लक्षणीय वाढ झाली असून काल सुद्धा दर्जेदार हळदीला प्रति क्विंटल वीस हजार रुपयाचा उच्चांकी दर मिळालेला आहे. तर दीर्घकाळापासून मंदीचे सावट असलेल्या हळद बाजारात अचानक आलेल्या तेजीमुळे हळद उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. गेल्या वर्षी जवळपास वर्षभरातून हळदीच्या दरात अपेक्षित वाढ येत येतच नव्हती. मात्र डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीपासून हळदीचे सातत्याने दर वाढत आहेत. तर मित्रांनो, काल मोंढ्यामध्ये पुन्हा एकदा वीस हजार रुपयाचा हळदीने टप्पा गाठलेला आहे. तर या दरवाढीमुळे बाजारात हळदीची आवक वाढताना दिसून येत असून हळदीच्या भाववाढीमागे उत्पन्नामधील संभाव्य घट हे प्रमुख कारण असल्याचे व्यापारी तज्ज्ञाकडून सांगत आहेत. म्हणजे सध्या शेतात असलेल्या हळद पिकावर करपा आणि हुमणी या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर आढळून येत आहे. या रोगामुळे उत्पादनामध्ये मोठी घट होण्याची भीती व्यक्त केली जात असून यामुळे येत्या काळात नवीन हळद बाजारात कमी प्रमाणात येण्याची शक्यता आहे आणि हळदीची आवक बाजारात कमी आले की नक्कीच बाजारभाव वाढतात. यामुळे हळदीचे बाजारभाव दोन हजार सव्वीसमध्ये जबरदस्त वाढतील अशी शक्यता बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.